बदलापूर घटनेतील आरोपीला भर चौकात फाशी द्या, महाविकास आघाडी खोपोलीची मागणी. काळ्या फिती बांधून निषेध करत पोलिसांना दिले निवेदन. नुकताच बदलापूर येथील शाळेत दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी सगळीकडे महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन झाले आहे. यासाठी आज महाविकास आघाडी खोपोली यांच्या वतीने ही काळ्या फिती बांधून जोरदार मूक आंदोलन करून आरोपीला भर चौकात फाशी द्या अशा मागणीचे खोपोली पोलिसांना निवेदन दिले आहे. नुकतीच उरण येथे यशस्वी शिंदे यांची निर्घृण हत्या, मंदिरात महिलेवर बलात्कार करून हत्या केली, पुण्यातील घटना आणि आता बदलापूर येथील एका खाजगी शाळेतील दोन लहान मुलींवर अत्याचार करण्यात आले. या सर्व आरोपींवर सरकारने कठोर कारवाई करून त्यांना भर चौकात फाशी द्या अशी मागणी आज महाविकास आघाडी खोपोलीच्या वतीने करण्यात आली आहे. तर आत्ताच सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेत महिलेला पंधराशे रुपये देण्यापेक्षा लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या अशी मागणी करण्यात आली. तर या सगळ्या घटना भाजप सरकारच्या काळात घडल्या असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या घटनेची जबाबदारी घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी निवेदनात महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी केली आहे.
आम्ही शासनाला असं सांगू इच्छितो की जी पंधराशे रुपये देऊन जी योजना दिलेली आहे ती योजना न देता आम्हाला सुरक्षा देणं ही फार महत्वाची आज अ, झालेली आहे. कारण जर अशा घटना ह्या वारंवार होत आहेत आणि या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टात ज्यावेळेस भारतात एखादी घटना अशी घडेल की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ फाशी एखाद्याला झाली आहे, त्यावेळेस तो अशी विकृती करणारा दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करेल की या अशा अशा घटना झाल्या नाही पाहिजेत म्हणून. आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे की गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा देणं गरजेचं आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा राजीनामा देणं गरजेचं आहे.
शासन निष्काळजीपणा करतं म्हणून तर हे सर्व महाराष्ट्रात घडायला लागलेलं आहे. शासनाने एक लाडकी बहीण योजना केली. अरे लाडकी बहीण कसली? तुम्ही गोळा पुसता लोकांच्या तोंडाला, मतदानासाठी हे सगळं राजकारण करताय, पण गोर गरीब गाय गरिबांची तुम्ही हत्या करताय. गाय गरीब लोकांची शाळेत मुलं जातात, महिलांचं संरक्षण नाही, लहान मुलींचं संरक्षण नाही. कलकत्त्याला डॉक्टरचं काय झालं? फास्ट ट्रॅक तुम्ही का करत नाही? तुमच्या सत्तेसाठी तुम्ही पांघरून घालता आणि खोटं बोलता, लोकांची दिशाभूल करता. या सरकारचा निषेध चांगल्या ह्याच्यामध्ये करायला पाहिजे.
सर्व लोकांनी अजूनही करायला पाहिजेत. आणि मी तीव्र शब्दात तीव्र शब्दात ह्या देवेंद्र फडणवीस हा गृहराज्यमंत्री आहे आणि ताबडतोब याला लाज वाटली पाहिजे आणि ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. हा जो मुख्यमंत्री आहे हा नुसता खोटं नाटक सांगतो, बोलतो मावळमध्ये दोन महिन्याच्या पूर्वी फाशीची शिक्षा दिली, त्याला जाऊन विचारा कोणाला फाशी दिली. खोटं बोलणारा हा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आहे. तीव्र शब्दात मी निषेध निषेध व्यक्त करते. महिला काँग्रेस रेखा जाधव.
ह्या ज्या काही बदलापूरची जी घटना आहे, दोन चिमुकल्यावरती ज्या पद्धतीने मानवी जो अत्याचार त्या ठिकाणी केला गेला पाशवी पद्धतीने, आणि अशा ह्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही या महाविकास आघाडीच्या वतीने करत असताना अगोदर देखील उरण या ठिकाणची जी घटना घडली त्या भगिनीला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं. त्याच्या अगोदर कल्याण शिलफाटा या ठिकाणची घटना असेल, काल परवा घडलेली पुणा या ठिकाणची घटना असेल, अनेक परवाच्या दिवशी आमच्या एक्सप्रेस हायवेला एक भगिनी आमची काम करून कामावरून घरी जात असताना तिला देखील त्या गोष्टीला सामोरं जावं लागलं. अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या भगिनींनी सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण म्हणून जे काही ही योजना दिली गेली, आम्हाला हे पंधराशे रुपये देण्यापेक्षा आम्हाला पहिली सुरक्षा द्या, त्या पद्धतीने आमच्या भगिनींनी आत्ता जे आमचं वक्तव्य व्यक्त केलं किंवा ह्या संपूर्ण घटनेला खऱ्या अर्थाने हे युती सरकार जबाबदार आहे, कारण तर शेवटी जबाबदारी ही शासनाची आहे, परंतु वारंवार घटना घडत असताना देखील गांभीर्याने हे सरकार घेत नाही, म्हणून ते असणारे गृहमंत्री फडणवीसांनी ताबडतोब या घटनेचा गांभीर्य लक्षात घेता राजीनामा दिला पाहिजे. आणि ज्या काही घटना आहेत, ते जे काही नराधम आहेत, जे काही अत्याचार आहेत, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांचे खटले चालवून त्यांना तात्काळ त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल त्यांच्यामधून तहसील कार्यालयामध्ये हा आम्ही निवेदन जाणार आहे. परंतु आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आज संपूर्ण हे आंदोलन घेतलेली आहेत, परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर ज्या पद्धतीने आमचे संपूर्ण नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले, त्याच्यावर हजारोच्या संख्येने केसेस केल्या गेल्या, त्या केसेस देखील या सरकारने मागे घेतल्या पाहिजेत. शेवटी या अत्याचार करणारा नराधमाला तत्काळ फाशी झाली पाहिजे आणि या गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही मागणी आमची महाविकास च्या सरकारच्या वतीने ही राहणार आहे. आणि सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार साहेब असतील, यांनी मिळून ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या शा शासनामध्ये ज्या पद्धतीने नागरिकांची आणि या महिला भगिनींची काळजी घेतली, त्याच पद्धतीने या युती सरकारने घेतली पाहिजे. या महायुतीला आमचा कडाडून विरोध यासाठीच आहे, का आत्तापर्यंत त्यांनी फक्त योजना आणल्या, परंतु योजनेपेक्षा त्या त्यांना पंधराशे रुपये देण्यापेक्षा या महिला भगिनींना, आमच्या युवतींना सक्षम केलं पाहिजे. जशी म शिवभोजन थाली दिल्यानंतर एखादी भगिनी आमची सक्षम होते, तिच्याबरोबर आठ दहा महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात. अशा पद्धतीच्या योजना आणून त्यांना महिलांना आमच्या सक्षम केलं पाहिजे. पंधराशे देऊन त्या ठिकाणी महिला ही सक्षम होऊ शकत नाही. आमच्या भगिनींनी सांगितलं, आम्हाला पंधराशे देण्यापेक्षा आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला सक्षम बनवा. ही जी आमच्या महिला भगिनीची जी मागणी आहे ही रास्त आहे आणि म्हणूनच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या सरकारचा आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो.
Bureau report, Maharashtra news nine, Khopoli.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज नाईनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.